कुंभमेळा हा भारतीय संस्कृतीतील एक पवित्र धार्मिक उत्सव आहे. पुराणात याचा उल्लेख अमृत मंथन कथेशी जोडलेला आहे. देव आणि दानव यांनी समुद्र मंथनातून अमृत कुंभ मिळवला. त्यातील अमृतासाठी चार ठिकाणी संघर्ष झाला. हरिद्वार, प्रयागराज, उज्जैन आणि नाशिक या ठिकाणी अमृताचे थेंब पडले आणि त्या ठिकाणी कुंभमेळ्याचे आयोजन केले जाते. कुंभमेळा का साजरा केला जातो? कुंभमेळ्याचा प्रमुख हेतू आत्मशुद्धी, मोक्षप्राप्ती आणि पापक्षालन आहे. असे मानले जाते की या ठिकाणी गंगा, यमुना आणि अदृश्य सरस्वती नद्यामध्ये स्नान केल्याने पापांचा नाश होतो आणि मोक्षप्राप्ती होते. कुंभमेळ्याचे चार प्रकार आहेत. अर्ध कुंभमेळा, जो सहा वर्षांनी साजरा केला जातो. पूर्ण कुंभमेळा, जो प्रत्येक बारा वर्षांनी साजरा होतो. महाकुंभमेळा, जो एकशे चव्वेचाळीस वर्षांनी म्हणजेच बारा पूर्ण कुंभमेळ्यानंतर साजरा केला जातो. आणि सिंहस्थ कुंभमेळा, जो फक्त उज्जैनमध्ये सिंह राशीत गुरु आणि सूर्य असताना केला जातो. या मेळ्याचे आयोजन भारतातील चार पवित्र ठिकाणी होते. हरिद्वारमध्ये गंगा नदी किनारी, प्रयागराजमध्ये गंगा, यमुना आणि सरस्वती संगमावर, उज्जैनमध्ये क्षिप्रा नदीकाठी आणि नाशिकमध्ये गोदावरी नदीकाठी. हे ठिकाणं आणि त्यांचा आध्यात्मिक महिमा लाखो भक्तांना या मेळ्याकडे आकर्षित करतात. कुंभमेळा साधारणतः अठ्ठेचाळीस दिवसापर्यंत चालतो. यामध्ये विशिष्ट योग आणि तिथीचा विचार करून स्नानाचे दिवस ठरवले जातात.